नमस्कार मंडळी, काय गोंधळला का? अहो हा बंटी, तुम्ही बंटीला भेटला नाही? चला आज मी तुम्हाला त्याची ओळख करून देते. बंटी हा 32 वर्षाचा तरुण आहे. त्याच्याकडे स्थिर नोकरी, सुंदर घर, प्रेमळ बायको आणि एक 4 वर्षाचा मुलगा आहे जो त्याला सुपर हिरो पप्पा असं म्हणतो. सोमवार ते रविवार बंटी टेन्शन फ्री आयुष्य जगतो. जास्त विचार नाही, फक्त सकारात्मक ऊर्जा. आता तुम्हाला प्रश्न असा पडला असेल की डेडलाईन्स, बिलं, गोंधळांनी भरलेल्या अख्ख्या जगात बंटी इतका तणावमुक्त कसा? अहो त्याचं गुपित असं आहे की त्यांनी घेतलाय टर्म Life Insurance प्लॅन. त्याला ठाऊक आहे आयुष्यात कितीही अनपेक्षित गोष्टी घडल्या तरी त्याचं कुटुंब आर्थिकदृष्ट्या सुरक्षितच राहील. बंटीसारखे व्हा, कारण खरे सुपर हिरो आधीच Financial Planning करतात. बरं, या उदाहरणात बंटीचं लग्न झालेलं होतं, पण लग्न झाल्यावरच Term Insurance घ्यावा असं गरजेचं नाही. हा निर्णय तुम्ही लग्नाच्या आधीच घेतला तर जास्ती चांगलं. जितकं लवकर तितकं चांगलं असं म्हणायलाही हरकत नाही. खरं तर मी माझा पहिला Life Insurance वयाच्या 22व्या वर्षी घेतला होता. पुढे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा Term Insurance प्लॅनही सांगणार आहे की जर तो तुम्ही तुमच्या वयाच्या 20व्या वर्षी घेतला तर त्याचा प्रीमियम फक्त 578च्या आसपासच असेल, जो नक्कीच सर्वसामान्यांना परवडणारा असेल. आणि म्हणूनच आजचा विषय आहे Term Plan, पण एकदम स्मार्ट पद्धतीने. Term Plan घेताना आपण कोणती कंपनी निवडावी हे ठरवताना आकड्याने एवढीच महत्वाची एक गोष्ट जी असते ती म्हणजे प्लॅनची माहिती. म्हणूनच आज मी तुम्हाला ॲक्सिस मॅक्स लाईफच्या स्मार्ट Term Plan plus विषयी सांगणार आहे. आज आपण मूलभूत गरजांच्या पलीकडे विमाधारकाला आणखी काय आवश्यक आहे हे शिकणार आहोत. आणि याच्यात बऱ्याच गोष्टी असू शकतात, जसं की फ्लेक्झिबल आणि कस्टमायझेबल Term Plan, दीर्घ कालावधीसाठी लाईफ कव्हर करण्याचा पर्याय, सर्व्हायवल बेनिफिट्स असू शकतात ज्याला आपण ROP पण म्हणतो, योग्य रायडर्स जसे की टर्मिनल इलनेस असू शकतं, ॲक्सिडेंटल कव्हर असू शकतं आणि अजून काही गोष्टी पण असू शकतात त्याच्यात. हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि अर्थातच हे सगळं ॲक्सिस मॅक्स लाईफच्या स्मार्ट Term Plan प्लसच्या उदाहरणाने समजून घेणार आहोत. आता वळूया दोन महत्वाच्या मुद्द्यांकडे. एक आहे क्लेम सेटलमेंट रेशो आणि एक आहे फ्लेक्झिबिलिटी. आता क्लेम सेटलमेंट रेशो म्हणजे काय, सोप्या शब्दात सांगते तुम्हाला. एखाद्या विमा कंपनीला एकूण क्लेम किती मिळाले आणि त्याच्यापैकी त्यांनी सेटल किती केले. ओके, सगळ्यात सोपं तुम्हाला याच्याबद्दल काय लक्षात ठेवायचंय, हा रेशो जितका जास्ती तितका चांगला. ओके, आता मी तुम्हाला म्हणलंय तसं आपण उदाहरण लगेचच बघून घेऊयात. ॲक्सिस मॅक्स लाईफने 2024-25 मध्ये 99.7% एवढा त्यांचा CSR आहे, एवढा त्यांचा क्लेम सेटलमेंट रेशो आहे.
आणि गेल्या 5 वर्षांपासून सातत्याने 99% वरती त्यांचा CSR त्यांनी मेंटेन ठेवला आहे. क्लिअर कट दिसते बघा, 2020-21 पासून 2024-25 कोणताही आकडा जर तुम्ही बघितला तर तो 99% पेक्षा जास्तीच आहे. आणि मी मगाशी काय सांगितलं तुम्हाला, जेवढं जास्ती तेवढं चांगलं. ओके, हे झालं क्लेम सेटलमेंट रेशोबद्दल. अजून एक मुद्दा काय असतो की आपल्याला ॲज अ पॉलिसी होल्डर मला फ्लेक्झिबिलिटी आहे का काही? तर ॲक्सिस मॅक्स लाईफच्या प्लॅनमध्ये तुम्हाला काय फ्लेक्झिबिलिटी मिळते? सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे तुम्हाला ऑप्शन मिळतं की तुम्हाला मासिक प्रीमियम भरायचं आहे का वार्षिक प्रीमियम भरायचं आहे. ॲक्च्युली सोपं आहे कळायला. पॉसिबिलिटी पहिली काय असू शकते की मी दर महिन्याला प्रीमियम भरणार कंपनीला, ओके. किंवा पॉसिबिलिटी नंबर 2, मी म्हणते की नाही बुवा दर महिन्याला मला हे नको आहे, मी वन शॉट एका वर्षाचे पैसे भरीन. ही पण दुसरी पॉसिबिलिटी असू शकते. ओके, अजून एक पॉसिबिलिटी काय असू शकते, लिमिटेड पे. लिमिटेड पे म्हणजे काय, एखादा व्यक्ती म्हणेल की मी फक्त पहिली 5च वर्ष प्रीमियम भरणार किंवा 7च वर्ष प्रीमियम भरणार, 10, 12 किंवा 15च वर्ष प्रीमियम भरणार फक्त, पण माझं कव्हर मात्र पुढे चालू राहिलं पाहिजे अमुक अमुक वर्षांपर्यंत, जे काय पॉलिसीमध्ये असेल त्याच्याप्रमाणे. याला म्हणतात लिमिटेड पे. सो जर तुम्हाला लिमिटेड पेचाही ऑप्शन अवेलेबल असेल तर याला म्हणेन मी की त्या प्लॅनमध्ये तुम्हाला फ्लेक्झिबिलिटी मिळते. वळूया आता Axis Max Life Smart Term Plan प्लसच्या काही की फीचर्सकडे. सगळ्यात पहिलं की फीचर काय सांगते तुम्हाला, कुठल्याही व्यक्तीला असं एक कायम इच्छा असते की मला कमीत कमी प्रीमियममध्ये जास्तीत जास्त कव्हर मिळायला पाहिजे. आता या प्लॅनमध्ये तुम्हाला 1 कोटीचं लाईफ कव्हर मिळू शकतं फक्त 578 रुपये प्रति महिना एवढ्या दरात. दुसरं याच्यातलं एक अजून स्मार्ट फीचर काय सांगते, कारण काय माहितीये का लोकांना असं वाटतं की ठीक आहे जास्तीत जास्त कव्हर कमीत कमी प्रीमियममध्ये मान्य आहे, पण आम्हाला काही जर डिस्काउंट वगैरे मिळालं तर अजून मजा येईल. सो नोकरी करणाऱ्यांसाठी पहिल्या वर्षी 15% सवलत आहे आणि जर तुम्ही महिला असाल तर महिलांसाठी तर 15% लाईफ टाईम सवलत आहे. क्या बात आहे, बरोबर. तिसरं की फीचर काय, मी मगाशी सांगितलं होतं बट तरी एकदा रिपीट करते, या कंपनीचा क्लेम सेटलमेंट रेशो 99.7% आहे. चौथा की फीचर काय सांगते की तुम्हाला 3 तासात क्लेम सेटलमेंट मिळू शकते तुम्ही जर एलिजिबल असाल तर. अजून एक की फीचर काय याचं तर स्मार्ट कव्हर म्हणजे काय, तर जर इन्शुरन्स घेतल्यानंतर 15 वर्षात पॉलिसी होल्डर सोबत काही जर अनिश्चित घटना घडली तर कुटुंबाला बेस सम अश्योर्डच्या 150% दिलं जातं. ओके, आणि शेवटचं स्पेशल फीचर काय तर स्पेशल एक्झिट व्हॅल्यू बेनिफिट म्हणजे काय, कोणतेही अतिरिक्त शुल्क न देता 100% भरलेले प्रीमियम तुम्हाला परत मिळतात. आता याचं मी तुम्हाला एक उदाहरण सांगते. ओके, आपण उदाहरणात घेऊयात की आपले आलेले आहेत बंटी साहेब आलेले आहेत, परत बंटी आहे 30 वर्षाचा. ओके, 30 वर्षाचा तो आता आहे, त्यांनी 70 वयापर्यंत त्याचं कव्हर घेतलेलं आहे. पण तो काय म्हणतोय, मी प्रीमियम मात्र फक्त पुढची 15 वर्षच भरणार. म्हणजे थोडक्यात काय, वयाच्या 30व्या वर्षापासून वयाच्या 45व्या वर्षीपर्यंतच तो प्रीमियम भरणार आहे, पण त्याचा कव्हर कुठपर्यंत आहे, 70 वर्षांपर्यंतचं त्याचं कव्हर आहे.
आता या व्हेरियंटच्या अंडर जर तो म्हणला की मला रिटर्न ऑफ प्रीमियम पाहिजे आहे, तर काय होतं बघा, त्यांनी पहिल्या 15 वर्षात जेवढा प्रीमियम भरलेला आहे तो त्याला सगळा परत मिळणार. पण कधी? 70 वर्षांच्या असताना. ओके, किती मिळणार बघा, त्यांनी असं अज्युम करूयात आपण 43,052 रुपये, 43,052 एवढा त्यांनी एक ॲन्युअलाइज्ड प्रीमियम भरलाय 15 वर्षांसाठी. सो 43,052 गुणिले 15 म्हणजे किती होतात? 6,45,780 एवढे पूर्ण रुपये, 100% of total premium paid हे सगळे त्याला मिळणार. कधी? मी म्हटलं सर पॉलिसी टर्म जेव्हा एंड होईल तेव्हा, आणि हे पण कधी? जेव्हा बंटी सर्व्हाइव्ह करेल तेव्हा. ओके, सो I hope तुम्हाला हे उदाहरणही अगदी व्यवस्थित कळाले. आता वळूया काही की रायडर्स किंवा बेनिफिट्सकडे. सगळ्यात पहिल्यांदा की रायडर म्हणजे काय? विमा पॉलिसीतील रायडर म्हणजे मूळ पॉलिसी सोबत किंवा मूळ पॉलिसी बरोबर अतिरिक्त संरक्षण देणारी एक पूरक योजना. यासाठी थोडा जास्ती प्रीमियम भरावा लागतो व विशेष परिस्थितींमध्ये अतिरिक्त लाभ मिळते. ओके, आता 5 आपण अशा की रायडर्स किंवा बेनिफिट्स बघून घेणार आहोत. सगळ्यात पहिलं बेनिफिट काय? तुमच्या लाईफ कव्हरसह तुम्हाला 50,000 रुपयांपर्यंत कॉम्प्लिमेंटरी हेल्थ आणि वेलनेस बेनिफिट्स मिळतात. आता थोडं रायडर्सकडे वळूया. पहिलं आहे waiver of premium plus rider. आता याच्यात काय आहे? अपंगत्व, गंभीर आजार किंवा पॉलिसी होल्डरच्या मृत्यूनंतर भविष्यातील प्रीमियम माफ होतात. तिसरं आहे क्रिटिकल इलनेस आणि डिझॅबिलिटी रायडर. विशिष्ट गंभीर आजार किंवा अपंगत्व याचं निदान जर झालं तर एक रकमी रक्कम दिली जाते. चौथा आहे ॲक्सिडेंटल डेथ आणि डिसमेंबरमेंट रायडर. याच्यात काय? अपघाती मृत्यू आणि शारीरिक इम्पेअरमेंट्ससाठी कव्हर मिळते. आणि शेवटचा मुद्दा असा आहे की या पॉलिसीच्या अंतर्गत तुम्हाला फ्लेक्झिबल आणि कस्टमायझेबल Term Plan मिळतो. आता आपल्याला ॲक्सिस मॅक्स लाईफच्या स्मार्ट Term Plan plus बद्दल माहिती तर भरपूर मिळालेली आहे, पण याच्यात परत 6 व्हेरियंट्स आहेत. काय काय व्हेरियंट्स आहेत फटाफट बघून घेऊया. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे रेग्युलर कव्हर, बेसिक आहे एकदम. फक्त मृत्यूनंतर बेस सम अश्युअर्ड तुमच्या कुटुंबाला मिळतं. ओके, दुसरा प्लॅन व्हेरियंट काय, ज्याला म्हणायचं रिटर्न ऑफ प्रीमियम किंवा ROP. याच्यात काय मिळतं? पॉलिसी संपेपर्यंत पॉलिसी होल्डर जर जिवंत असेल तर भरलेला 100% प्रीमियम परत मिळतो. आणि तुम्हाला आठवत असेल तर हे सेम एक्झाम्पल मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं होतं. तिसरं आहे अर्ली ROP plus. म्हणजे काय? 60 वर्षांच्या नंतर 50% प्रीमियम परत मिळतो आणि उर्वरित 50% लाईफ कव्हर सुरू राहतं. चौथा यांचा व्हेरियंट आहे स्मार्ट कव्हर नावाचा. याच्यात काय होतं तर पहिल्या 15 वर्षात मृत्यू झाल्यास 150% सम अश्युअर्ड मिळते आणि त्यानंतर 100% सम अश्युअर्ड मिळते. ओके, पाचवा आहे होल लाईफ कव्हर. याच्यात काय? वयाच्या 100 वर्षांपर्यंत कव्हरेज मिळतं आणि सर्व्हायवल बेनिफिट्स सुद्धा मिळतात.
वळूया शेवटच्या मुद्द्याकडे, सहाव्या मुद्द्याकडे, इन्कम प्रोटेक्शन कव्हर. आता या व्हेरियंटमध्ये काय मिळतं, तर लमसम ऐवजी नॉमिनीला दरमहा मासिक उत्पन्न मिळते आणि याच्यातही दोन ऑप्शन्स असू शकतात, लेव्हल किंवा इन्फ्लेशन प्रूफ. ॲक्सिस मॅक्स लाईफच्या स्मार्ट Term Plan प्लसबद्दल आता आपल्याला भरपूर काय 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 माहिती मिळालेली आहे. आपल्याला त्यांच्या फीचर्सबद्दल माहिती मिळालेली आहे, बेनिफिट्सबद्दल माहिती मिळाली आहे, रायडर्स काय काय आहेत ही पण माहिती मिळाली आहे, त्याच्यात काय काय व्हेरियंट्स आहेत हे सुद्धा माहिती मिळालेली आहे. आता एखाद्या व्यक्तीला जर वाटलं की आता मी जाऊन ही पॉलिसी घेतो किंवा मी ही पॉलिसी घेते तर काय करायला लागतं, तर मी सिम्पल त्यांच्या वेबसाईटवर ही प्रोसेस किती सोपी आहे हे तुम्हाला आता स्टेप बाय स्टेप करून दाखवणार आहे आणि त्याच्यासाठी इकडे येऊयात. मी आलेली आहे ॲक्सिस मॅक्स लाईफ इन्शुरन्सच्या वेबसाईटवरती. इथं मगाशी म्हटल्याप्रमाणे बघा तुम्हाला 15% डिस्काउंटवाल्या पण गोष्टी दिसत आहेत, ॲडिशनल डिस्काउंट विमेनसाठी सगळं दिलेलं आहे. आता इथे तुम्हाला तुमची फक्त डिटेल्स भरायचे आहेत, NRI आहात का नाही हे सांगायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, मग तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे हे टाकायचं आहे. आत्ता मी पकडते 5 ते 7 लाख या रेंजमध्ये. ओके, आणि मग मी म्हणते कॅल्क्युलेट ना. मग त्याच्यानंतर तो विचारतो तुमचं जेंडर काय, मेल फिमेल, ट्रान्सजेंडर आहे का, निकोटीन तुम्ही घेता नाही, तंबाखू खाता नाही काय, हे सगळं विचारलेलं आहे. तुमचं ऑक्युपेशन काय आहे, सॅलरीड आहे, सेल्फ एम्प्लॉईड आहे, जे जे तुमचं आहे ते तुम्ही इथं ॲड करू शकता. Graduate and above, preferred language तुमची काय आहे आणि चेक कव्हरेज. आता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे प्रत्येकाचा कव्हरेजची अमाऊंट वेगळी वेगळी असू शकते, कारण तुम्ही वय काय टाकताय तुमचं, त्याच्यानंतर तुम्हाला किती तुमचं लाईफ कव्हर रेकमेंड होतं, या सगळ्या मुद्द्यांवरनं तुमचं लाईफ कव्हर बदलू शकतं. 578 पासून जरी चालू होत असतील प्रीमियम तरी त्याच्यापेक्षा 1 करोडच्या कव्हरसाठी तरी ही रक्कम मी म्हटलं असं तुमच्या वयानुसार किंवा एक मुद्दा होता बघा तिकडं तुम्ही निकोटीन कन्झ्युम करता का नाही त्याच्याप्रमाणे सुद्धा ही रक्कम बदलू शकते. ओके, आपल्या उदाहरणात आत्ता ही रक्कम आलेली आहे. मी प्रोसीड म्हणणार आता इकडे. प्रोसीड म्हटल्यानंतर ते हेही विचारतात तुम्ही डायबेटिक आहात का नाही, ह्याच्यावरनंही तुमचा प्रीमियम थोडा बहुत बदलू शकतो. म्हणजे चलो डायबेटिक नाही, प्रोसीड म्हणूयात. आता इथे तुम्ही वेगळे वेगळे तुमचे रायडर सुद्धा ॲड ऑन करून घेऊ शकता. एखाद्याला वाटलं तो रायडर घेईल, नाही वाटलं डायरेक्टली इथं स्किप म्हणू शकता. तुम्हाला आठवत असेल तर मी इथं तुम्हाला कॉम्प्लिमेंटरी बेनिफिट्सबद्दल वगैरे पण मगाशी सांगितलं होतं बघा की तुम्हाला हे सगळे फ्री बेनिफिट्स तुम्हाला मिळू शकणार आहेत, काय काय आहे हे सगळं त्यांच्या वेबसाईटवरतीच दिलेलं आहे. ओके, आता आपण वळूया तिकडे, आपण म्हणतोय स्किप. ओके, आता परत तुम्हाला इथे एक एलिजिबिलिटी चेक करायची आहे. तुमचं पहिलं नाव, आडनाव, ईमेल ID टाकायचा आहे, ॲन्युअल इन्कम टाकायचं आहे आणि पिनकोड. आता मी म्हणते प्रोसीड. प्रोसीड म्हटल्यानंतर ह्याने एक फायनल आपल्याला एक समरी दिलेली आहे की तुमचा इथं कोटेशन येतं थोडक्यात. इथं तुमची एक बेस अमाऊंट, मी म्हणलं असं मी जे वय आणि जे जे डिटेल्स भरलेले आहेत त्याच्यात ₹592 आलेलं आहे. आणि इथे ऑफकोर्स ह्याच्यात GST तर रक्कम, GST सगळं म्हणजे इन्शुरन्स लागतोच बेसिकली. मग टोटल तुम्हाला किती प्रीमियम आता पहिल्या वर्षी डिस्काउंट मिळाल्यानंतर किती, त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षानंतर किती प्रीमियम वगैरे सगळं त्यांनी व्यवस्थित दिलेलं आहे बघा. इथं काही नाही, आता तुम्ही ठरवायचं आहे तुम्हाला UPIने पेमेंट करायचं आहे, तुम्ही UPI इथं ID टाकला, बाकी सगळं झालं की डायरेक्ट इथं पे म्हणलं की झालं. खूप सोपी प्रोसेस आहे. I think तुम्हाला सगळ्यांना ना की फक्त फीचर्स, रायडर्स आणि व्हेरियंट सगळं कळालंय. तुम्हाला एंड टू एंड तुम्हाला जर ही पॉलिसी घ्यायची असेल तर किती सोप्या पद्धतीने त्यांच्या वेबसाईटवरनं घेता येते हेही तुम्हाला व्यवस्थित कळालं असेल अशी मी आशा करते. व्हिडिओ आवडला असेल, माहिती मिळाली असेल तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, शेअर करा, लाईक करा आणि भेटूयात अशाच एका छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून rachanaranade.com आणि rachanaranade.in वरून.